हॅलो फ्रेंड्स, Maya's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण सोया स्टिक बनवणार आहोत. चला तर मग करूया पटकन रेसिपीला सुरुवात. रेसिपी अगदी सोपी आहे. एकदा जर तुम्ही या सोया स्टिक घरी बनवल्या तर वारंवार तुम्हाला फरमाईश राहील की मम्मी सोया स्टिक घरी बनव म्हणून. मार्केटमधून तुम्हाला कधीही विकत आणायची गरज पडणार नाही. इतकी चटपटीत या सोया स्टिक घरच्या घरी होतात. शिवाय घरी करतो त्यामुळे आपल्याला अगदी स्वच्छता बाळगून हे आपण सोया स्टिक करणार आहोत, हेल्दी होतात. तर यासाठी एक वाटी सोयाबीन पीठ घेतलेलं आहे. वाटीचं प्रमाण शंभर ग्रॅमचं आहे. त्याच वाटीने बेसन पीठ घेतलेलं आहे आणि त्याच वाटीने अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. इथे काही मसाले घेऊ तर एक चम्मच ओवा घेतलेला आहे, चवीनुसार मीठ, एक चम्मच धणेपूड, एक चम्मच काळी मिर्च पावडर, अर्धा चम्मच हळद, अर्धा चम्मच ओवा, चवीनुसार तिखट. एवढं साहित्य इथे आपल्याला लागणार आहे. खूप कमी साहित्यामध्ये मस्त चटपटीत असे हे सोया स्टिक घरच्या घरी तयार होतात. तर एक बाउल घेऊ, बाउलमध्ये हे सर्व पीठ आपण टाकून देऊ. नक्की तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी हे सोया स्टिक बनवू शकता. तर हळद घालू, इथे सर्व मसाले आपण टाकून देऊ. ओवा, धनेपूड, जिरेपूड, काली मिर्च पावडर म्हणजेच मिरपूड. ओवा नक्की घाला, ओव्याने खूप छान टेस्ट येते याला. चवीनुसार तिखट घालू, मीठ घालू आणि छान मिक्स करून घेऊ. वरून मी इथे एक चम्मच तेल घातलेलं आहे आणि छान हे पावडर सर्व पावडर छान मिक्स करून घेऊ. एकदा जर तुम्ही हे बनवून ठेवले तर महिनाभर अगदी जशीच्या तसे राहतात आणि लहान मुलांना अतिशय आवडतात सोया स्टिक. तर तुम्ही सुद्धा हे, हे सोया स्टिक नक्की घरून घरी करून बघा. आता हे थोडं थोडं पाणी घेऊन पीठ छान भिजवून घेऊ. खूप जास्त सैलसरही भिजवायचं नाही पीठ आणि खूप घट्टही भिजवायचं नाही. अगदी आपण चकल्याचं पीठ जसं भिजवतो ना सेम तसंच हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. सोयाबीनमध्ये भरपूर प्रोटीन आहे, त्यामुळे आपल्याला हे सोया स्टिक खूप फायदेशीर असे आहेत. नक्की तुम्ही हे करून ठेवा. पाहिजे तेव्हा तुम्ही लहान मुलांना खायला देऊ शकता, तुम्हीही खाऊ शकता. अगदी सर्वांच्याच आवडीचे हे सोया स्टिक आहे आणि राहील असे तुम्ही नक्की करून ठेवा. तर बघा इथे हा गोळा मी छान भिजवून घेतलेला आहे. असा घट्टसर मस्त गोळा भिजवून ठेवले घेतलेला आहे. आता हा दहा मिनिट आपण ठेवून देऊ. दहा मिनिटांनी हा साचा आपण ज्या साची साच्यानी चकल्या पिळतो ना तोच साचा मी इथे घेतलेला आहे. इथे मी स्टारची प्लेट लावलेली आहे, चकलीचीच प्लेट इथे मी लावलेली आहे. आता हा गोळा आपण या साच्यामध्ये आपण टाकू आणि छान लांब लांब ह्याच्या स्टिक आपण पिळून घेऊ. हे ताट घेतलेलं आहे, या ताटावरच आपण हे छान पिळून घेऊ.
तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा अशा प्रकारे आपण या लांब लांब स्टिक छान पाडून घेऊ. खूप जास्त मेहनतही लागत नाही आणि अगदी कमी वेळामध्ये या सोया स्टिक तयार होतात. शिवाय अगदी पौष्टिक आणि अगदी हेल्दी अशा या घरच्या घरी तयार होतात. तर इथे मी छान लांब लांब अंतरावर म्हणजे दोन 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 इंचावर मी हे छान कट करून घेत आहे. तर बघ बघू शकता अशा प्रकारे आपण सर्व स्टिक छान ह्या कट करून घेतलेले आहे. आता गॅसवर तेल ठेवू. तेल छान गरम कडकडीत गरम पाहिजे. तर इथे तेल गरम झालं काय तर इथे मी एक थोडा तुकडा इथे टाकून दिलेला आहे. तर बघा आपलं तेल इथे गरम झालेलं आहे. तेल गरम झाल्यावर क गॅसची फ्लेम कमी करायची आणि कमी फ्लेमवर आपल्याला या तळायच्या आहे. जर पूर्ण फुल गॅसवर तळल्या तर आतून या कच्च्या राहू शकतात, तर ही काळजी नक्की घ्या. आधी तेल छान कडकडीत गरम करायचं आणि नंतर कमी गॅसवरच आपल्याला हे तळायचं आहे. छान लालसर रंगावर येईपर्यंत मस्त या तळून घ्यायचे आहे. आहे ना, अगदी सोप्या पद्धतीने आपण घरच्या घरी सोया स्टिक करू शकतो. मार्केटमधून आपल्याला आण विकत आणायची गरजसुद्धा राहणार नाही. घरच्या घरी पौष्टिक अशा हेल्दी सोया स्टिक आपण आपल्या मुलांना देऊ शकतो आणि त्यांना खुश करू शकतो. तर बघा इथे छान ह्या मस्त सोनेरी रंगावर छान मी तळून घेतलेले आहे. बघा किती मस्त या सोया स्टिक तयार झालेल्या आहेत. मस्त कुरकुरीत अशा या सोया स्टिक होतात. आपण इथे तांदळाचं पीठ घातलं आहे ना, त्यामुळे आपल्या या सोया स्टिक छान कुरकुरीत आणि छान कडक होतात आणि खायलासुद्धा मस्त वाटतात. नक्की करून बघा. तर इथे आपले सोया स्टिक छान तयार झालेले आहे. बघा आता आणखी चटपटीत व्हायसाठी आपण इथे वरून काळं मीठ घालू. तर इथे मी काळं मीठ घातलेलं आहे आणि चाट मसाला घालू. चाट मसाला आणि काळं मीठ घातल्याने आपली या सोया स्टिकची लज्जत आणखीनच वाढणार आहे. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ नक्की कमेंट करून कळवा. आता हे छान मिक्स करून घेऊ. मस्त खमंग कुरकुरीत खुसखुशीत असे हे सोया स्टिक तयार झालेले आहेत. तुम्ही सुद्धा असे सोया स्टिक करून बघा आणि आपल्या मुलांना खुश करा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.